मुंडेंनी राजीनामा दिला त्या संदर्भातल्या टॉप 5 बातम्या. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलाय. अधिवेशन कामकाज सुरू होण्याआधी मुख्यमंत्री फडणवीसांनी मुंडेंनी आपल्याकडे राजीनामा दिला आणि आपण तो स्वीकारला असल्याचं सांगितलंय. राष्ट्रवादीकडून मंत्री धनंजय मुंडेंची पाठराखण करण्यात आलेली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुंडेंचा संबंध आढळला नाही असं राष्ट्रवादीने म्हटलंय. तसंच नैतिकतेच्या आधारावर मुंडेंनी राजीनामा दिल्याचं राष्ट्रवादीच्या पत्रकात नमूद करण्यात आलेलं आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना सहआरोपी करून त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी केली आहे. सरपंचाच्या हत्येनंतर त्याच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी गेल्या 3 महिन्यांपासून लढा दिला जातोय आणि त्याचा परिणाम म्हणूनच मुंडेंना राजीनामा द्यावा लागला असंही रोहित पवार म्हणाले. धनंजय मुंडेंवर 302चा गुन्हा दाखल करा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. सरपंच हत्या प्रकरणाला धनंजय मुंडेच जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुंडेंना आमदारकीसह मंत्रिपदावरनं उचलून फेका असंही जरांगे म्हणाले. धनंजय मुंडे यांचा राजीनामा आधीच व्हायला हवा होता असं वक्तव्य मंत्री पंकजा मुंडेंनी केलेलं आहे. मुंडेंनी मंत्रिपदाची शपथच घ्यायला नको होती असंही पंकजा मुंडे म्हणाले आहेत. सुरेश धसांकडून जयंत पाटील आणि आव्हाडांनी धनंजय मुंडेंच्या राजीनामा आणि देशमुख प्रकरणाची माहिती घेतली. बीड सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील सर्व अपडेट्स शरद पवार गटाचे दोन्ही नेते जाणून घेत असल्याचं दृश्यांमध्ये दिसतंय. दरम्यान आता धनंजय मुंडेंसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आधीपासूनच धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यासाठी आग्रही होते. यापूर्वी सुद्धा 3 ते 4 वेळा अजितदादांशी त्यांनी चर्चा केली होती आणि स्वतः धनंजय मुंडे यांनाही समजावून सांगितलं होतं, पण धनंजय मुंडे काही ऐकायला तयार नव्हते. सरपंच हत्या प्रकरणामुळे मुंडेंच्या राजीनाम्याचा मागणी आधीच फडणवीसांनी केली होती. या संदर्भातली अधिक माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्री आधीपासून आग्रही होते. याआधी मुख्यमंत्र्यांची 3 ते 4 वेळा अजित पवारांशी चर्चा झाली होती. मुंडेंना समजावून सांगितलं होतं, पण मुंडे ऐकायला तयार नव्हते. राजीनामा देणार नसेल तर राज्यपालांना पत्र लिहून कारवाई करावी लागेल असंही त्यांनी म्हटलेलं. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांची कडक आणि ठोस भूमिका होती आणि त्यानंतर आता त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडले.
यानंतर पाहूयात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. सरपंच संतोष देशमुखांना पाईपने मारहाण करण्यात आली होती. या पाईपचे तुकडे होईपर्यंत देशमुखांना मारहाण करण्यात आलेली. या मारहाणीमध्ये पाईपचे 15 तुकडे झाले. दरम्यान 15 तुकड्यांचा फोटो आरोपपत्रात आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये जप्त करण्यात आलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून 19 महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागलेत. ही स्कॉर्पिओ आरोपी सुदर्शन घुलेची असून यामध्ये देशमुख यांना मारहाण करताना वापरण्यात आलेले लोखंडी रॉड, पाईप अशी हत्यारं आढळली आहेत. माझ्या भावाला किती त्रास झाला असेल, किती क्रूरपणे त्याची हत्या केली, मी त्याला वाचवू शकलो नाही, मला हे दुःख सहन होत नाही असं म्हणत धनंजय देशमुखांना अक्षरशः अश्रू अनावर झाले. सरपंच संतोष देशमुख हत्येचे फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर जरांगे पाटलांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. यावेळेस धनंजय देशमुख ढसाढसा रडले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो पाहून मनोज जरांगे पाटलांना राग अनावर झाला. कराड गँगचा सुपडा साफ करण्याची प्रतिज्ञा जरांगे पाटलांनी केलेली आहे. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेचा मर्डर झाल्याचा खळबळजनक दावा जितेंद्र आव्हाडांनी केलाय. कृष्णा आंधळे सरपंच संतोष देशमुख हत्येतील आरोपी आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर केजमध्ये नागरिक रस्त्यावर उतरले. नागरिकांनी धारूर चौकामध्ये टायर जाळून हत्येचा निषेध केला. यावेळेस आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणीही करण्यात आली. आणि आता Saam TV वर आताची सर्वात मोठी आणि एक्सक्लुझिव्ह बातमी समोर येते. चक्क चालत्या बसमध्ये 12वीचे पेपर तपासले जाण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ करतायत का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. 12वीच्या उत्तरपत्रिका तपासताना अत्यंत गोपनीयता बाळगावी लागते असा नियम असतानाही एका शिक्षकाने या नियमाला हरताळ फासलाय. चक्क चालत्या बसमध्येच हा शिक्षक उत्तरपत्रिका तपासत असल्याचं धक्कादायक चित्र समोर दिसतंय. त्यामुळे आता उत्तरपत्रिका तपासण्यामध्ये गुणवत्ता कशी राहणार? एखादा प्रश्न तपासायचा राहिला तर त्याचा फटका हुशार विद्यार्थ्याला बसू शकतो. त्यामुळे या शिक्षकाने तपासलेल्या इतरही गुणपत्रिकांचं मूल्यांकन योग्यरित्या करणं गरजेचं आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी रामेश्वर काकडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चालत्या बसमध्ये 12वीचे पेपर तपासण्याचा धक्कादायक व्हिडिओ आपण पाहतोय. या शिक्षकावर काही कारवाई होणार आहे की नाही?
हा प्रकार नांदेड जिल्ह्यातील आपल्या धर्माबाद तालुक्यात घडला आहे. नांदेड धर्माबाद बसमध्ये आज सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास एका वाचकाने हा व्हिडिओ पाठवला आहे.
जी
यामध्ये एका शिक्षकाने चक्क 12वीच्या फिजिक्स विषयाचा पेपर चालत्या बसमध्ये तपासण्याचा प्रकार केला आहे. या बस चालक आपला बसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी होते आणि एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा हा खेळखंडोबा चाललेला दिसून येतो. या संदर्भात आम्ही राज्य शिक्षण मंडळाच्या 10वी आणि 12वी परीक्षेच्या संदर्भात राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सदर शिक्षकावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे आणि हा गंभीर प्रकार राज्यामध्ये यापुढे खपून
जी नक्कीच नक्कीच या संपूर्ण व्हिडिओमुळे गुणवत्तेवर अर्थातच प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. काय कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रामेश्वर आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर पाहूयात अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातल्या टॉप 5 बातम्या. औरंगजेबावरील विधानावरनं आझमींना उपरती आलेली आहे. माझ्या शब्दांमुळे जर कुणी दुखावलं असेल तर शब्द मागे घेतो असं आझमी म्हणालेत. कालच आझमींनी औरंगजेब उत्तम प्रशासक होता असं वादग्रस्त विधान केलं होतं. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्याचे पडसाद अधिवेशनात उमटलेत. सत्ताधाऱ्यांनी अबू आझमींना निलंबित करण्याची मागणी केली. तसेच भाजपा आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर अबू आझमींच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन केलंय. अबू आझमी देशद्रोही आहेत आणि त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी आझमींवर निशाणा साधला. तसेच अबू आझमी यांना सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाही म्हणून निलंबनाची कारवाई केली पाहिजे अशी मागणी देखील शिंदेंनी केलेली आहे. भाजपा नेत्या नवनीत राणा यांनी अबू आझमींवर सडकून टीका केली आहे. ज्यांनी आमच्या संभाजी महाराजांवर क्रूर अत्याचार केला अशा औरंगजेबाची कबर ते छत्रपती संभाजीनगरमधून उखडून टाकली पाहिजे. तसेच ज्यांना प्रेम आहे त्यांनी आपल्या घरामध्ये त्या औरंगजेबाची कबर लावून घ्यावी अशी आक्रमक प्रतिक्रिया नवनीत राणांनी दिलेली आहे. डोंबिवलीमध्ये अबू आझमी यांच्या त्या वक्तव्यानंतर शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. यावेळेस आझमींविरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला बुलडोझर खाली चिरडण्यात आलं. तसेच आझमींना विधानसभेमध्ये उठाबशा काढायला लावा अशी मागणी शिंदे गटाकडून करण्यात आली.
आता पाहूयात मुंबईतल्या टॉप 5 बातम्या. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाकडनं गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांचं नाव निश्चित झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. तसेच पत्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हाती सुपूर्द करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या मुद्द्यावरनं विरोधक आक्रमक झाले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोरटकरचं संरक्षण काढा, आम्ही बघतो असं आव्हानच राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी दिलंय. तर अबू आझमी यांनी हे वादग्रस्त विधान केलं आणि अबू आझमींच्या वादग्रस्त विधानानंतर आता त्यांचा मुलगा फरहान आझमी सुद्धा वादात अडकलेला आहे. फरहान आझमीकडनं गोव्यामध्ये वाद, तर कलंगूट बीच जवळ हा संपूर्ण वाद झाला असून फरहान आझमीने सार्वजनिक ठिकाणी बंदूक काढल्याची पोलिसांनी माहिती दिलेली आहे.
जा भाई, उसको लेके जा, 2 बज रहा है, जा.
सार्वजनिक ठिकाणी बंदूक काढल्यामुळे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
जाना. ए, इधर तो एक आदमी लोग बाइक लेके, बस बाइक लेके साथ में आ.
फरहान आझमी गोव्यात त्यानं मोठा राडा केलेला आहे. अबू आझमी यांनी वादग्रस्त विधान केलं, त्यापाठोपाठ आता त्यांचा मुलगा फरहान आझमी हा सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे.
कित्याक जाल्ली? झगडी कित्याक जाल्ली? हा.
सार्वजनिक ठिकाणी त्यानं वाद घातला आणि त्यातून बंदूक बाहेर काढली आणि त्यामुळेच आता पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
जब हम लोग न्यूटन पे जा रहे थे, मिकाइल और मैं.
आता महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. दोन्ही बाजूंच्या याचिकाकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, त्यामुळे कोर्टाने कागदपत्र सादर करण्यास सांगितलेले. या प्रकरणी पुढील सुनावणी आता 6 मे रोजी होणार आहे. त्यामुळे आता पावसाळ्यानंतरच या निवडणुका होतील. बारावीच्या उत्तरपत्रिका तपासण्यासाठी शिक्षकांकडे पोहोचल्याच नसल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या पेपरवरील वाटपातील घोटाळ्याबाबत शिक्षकांनी तक्रारी केल्या आहेत. अद्यापपर्यंत पहिल्या मराठी विषयाच्या उत्तरपत्रिका शिक्षकांपर्यंत पोहोचल्या नसल्याने शिक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. कोस्टल रोडवर भरधाव बीएमडब्ल्यूचा थरारक अपघात मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित झालेला आहे. चालकाचा ताबा सुटल्यानं भरधाव बीएमडब्ल्यू रस्त्याच्या कडेला धडकली. या अपघातामध्ये सुदैवानं कुणीही जखमी झालं नाही. या अपघात प्रकरणी चालक रिषभ अनेजा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
किरकोळ कारणावरून महिलांच्या दोन गटात फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याची घटना घडली. ही घटना पुण्याच्या कदमवाक वस्तीमध्ये ग्रामपंचायत हद्दीत घडलेली आहे. पोलिसांनी परिस्थिती हाताळून दोन्ही जखमींना उपचारासाठी दवाखान्यात पाठवले. पुढील कारवाई लोणी कारंबोळ पोलीस करतायत. स्वारगेट बस डेपो बलात्कार प्रकरणी पीडित तरुणीचा जबाब न्यायालयामध्ये नोंदवण्यात आला. इन कॅमेरा झालेला जबाब लिफाफा पाकिट बंदमध्ये पाकिटात न्यायालयामध्ये सादर करण्यात आला. पीडितेसोबत नेमका काय प्रकार झाला हे या जबाबात सविस्तरपणे मांडण्यात आलेले आहे. त्यामुळे आता या प्रकरणी कारवाईला वेग आलाय. पुणे महापालिकेचा 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. 12,618 कोटींचा अर्थसंकल्प सादर झालाय. अर्थसंकल्पामध्ये कोणतीही करवाढ सुचवण्यात आलेली नाही, त्यामुळे पुणेकरांना मोठा दिलासा मिळालाय. पुण्यातल्या लोहगाव राज्यातला सर्वाधिक हॉटस्पॉट ठरलेला आहे. लोहगावमध्ये 39.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये पुण्यातील तापमान 2 ते 3 अंशांनी वाढलेलं आहे, तर राज्यामध्ये कमाल तापमान 35 ते 38 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. पुण्यातील कात्रजमध्ये दुचाकीच्या गोदामाला भीषण आग लागली. साई इंडस्ट्रियल एरिया इथं कंपनीमध्ये आग लागली. आगीमध्ये गोदामात असलेल्या दुचाकीच्या पार्टचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आग कशाने लागली अजूनही अस्पष्ट आहे. आणि आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचाही लाभ दिला जाणार आहे. 7 मार्चपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले नव्हते, पण आता फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार आहेत. मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करत या संदर्भात माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता महिला दिनानिमित्त हे डबल गिफ्ट सरकारकडनं. आता पाहूयात विदर्भातल्या टॉप 5 बातम्या. चंद्रपूरमध्ये काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या समर्थकांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. काँग्रेस पदाधिकारी विलास विखार, सतीश कावळे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते भाजपामध्ये दाखल झाले.
वाशिम शहरातील 8 अवैध नळ कनेक्शन विरोधात नगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली. वाशिम शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध नळ कनेक्शन असल्याची शक्यता आहे. दरम्यान या अवैध नळ कनेक्शनमुळे वाशिममधील अधिकृत नळ जोडणीधारकांना पाणी पुरवठा करण्यास अडथळा होतोय. अमरावतीमध्ये काँग्रेसने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले. शेतमालाला उत्पादन खर्चानुसार भाव द्या, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पीक विमा रक्कम द्यावी यासह विविध मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. यावेळेस काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखेडे उपस्थित होते. नागपूर महानगरपालिकेच्या आवारामध्ये काँग्रेसने जोरदार आंदोलनं केली. यावेळेस त्यांनी शहरातील पाणी बिलाच्या प्रश्नासह इतर समस्यांवरही लक्ष वेधलं. दरम्यान काँग्रेसने जोरदार घोषणाबाजी केली. तसंच महापालिकेच्या आवारामध्ये माठ आणि कुंड्याही फोडल्या आहेत. गुंडांनी ज्वेलरी दुकानावर दगडफेक करत तोडफोड केल्याची घटना नागपुरात घडली आहे. दुकानदाराने शिवीगाळ करण्यापासून हटकल्याने आरोपीने त्याच्या साथीदारांसह ज्वेलरी दुकानात तोडफोड केली. या गुंडांनी दुकान मालकालाही मारहाण केली असून आरोपींविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या. जळगावच्या चोपड्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदारांना शेतकरी प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आलं. निवडणुकीवेळी शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची आठवण काँग्रेसनं सरकारला करून दिलेली आहे. श्रीरामपूर शहरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. एकाच रात्रीमध्ये मोरगे वस्ती परिसरामध्ये 5 ठिकाणी घरफोडी झाली आहे. अवघ्या 42 मिनिटांमध्ये चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केलाय. पहाटेच्या सुमारास 5 अज्ञात चोरट्यांनी या घरफोड्या केल्या असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत. धुळ्यात होळीसाठी लागणाऱ्या साखर कंगणांची मागणी वाढलेली आहे. त्यामुळे आता ते बनवणाऱ्या कामगारांची लगबग बघायला मिळते. तसंच यंदा साखर महाग असल्याने साखर कंगणांचीही किंमत वाढलेली आहे.
नंदुरबारमध्ये केळी बागांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, त्यामुळे केळीचे घड खराब होत आहेत. एकीकडे केळीला चांगला भाव मिळतोय तर दुसरीकडे या रोगाच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. बदलापुरातील उल्हास नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढलेली आहे, त्यामुळे नदीतील माशांचं प्रमाण घटलेलं आहे. तसंच हेच पाणी आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये पिण्यासाठी वापरलं जातं, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. दरम्यान शासनाकडनं कोणतेही प्रयत्न होत नाहीत, त्यामुळे पर्यावरणप्रेमी संतापलेत. उल्हासनगरात रस्त्यांच्या दुरवस्थेविरोधात काँग्रेसनं निषेध आंदोलन केलेलं आहे. यावेळी स्थानिक नागरिकांना झेंडू बाम आणि मास्क हे वाटप करण्यात आलं. या उपोषणादरम्यान पालिकेला काही प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहेत. रस्ते इतके खराब आहेत की मानेला पट्टा लावावा लागतोय, असं मत माजी मंत्री हुसेन दलवाई यांनी म्हटलेलं आहे. केडीएमसी समोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी महापालिका प्रशासनाविरोधात आंदोलन केलं. महानगरपालिकेमध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची श्वेतपत्रिका काढा आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी त्यांनी यावेळेस केलेली आहे. पालघर बोईसर जिल्हा रस्त्यावरील फर्निचर दुकानांना भीषण आग लागली होती. यावेळेस वांगरडेवस वरील विराज कंपनीसमोर ही घटना घडली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रायगडच्या माणगावजवळील ताम्हिणी घाटामध्ये बस आणि कारचा भीषण अपघात झाला. यावेळेस खेडमधून पिंपरीकडे निघालेल्या बसला कारने धडक दिली. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहनं बाजूला करत वाहतूक सुरळीत केलेली आहे. नाशिकमध्ये वाल्मिक कराड विरोधात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. शिवसेना कार्यालयासमोर फाशीचा फंदा तयार करत कराडच्या प्रतिमेला प्रतिकात्मक फाशी देण्यात आली आणि आंदोलन केलं. नाशिकमधील गिरणा धरणातील पाणीसाठा मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच 50% पोहोचलाय. गेल्या महिन्याच्या अखेरीस उन्हाचा पारा वाढल्याने पाण्याचं बाष्पीभवन होऊ लागलं, त्यामुळे पुढील काही महिने पाणी जपून वापरण्याचं आवाहन पाटबंधारे विभागानं केलेलं आहे.
नाशिकमधील चांदवड शहरामध्ये काँग्रेसनं तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं. केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करावं, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी तसेच अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी या मागण्यांसाठी काँग्रेसनं धरणे आंदोलन केलेलं आहे. नाशिकच्या इंदानगर परिसरामध्ये फर्निचरच्या गोडाऊनला आग लागली. आगीमध्ये लाखो रुपयांचं फर्निचर जळून खाक झालं. आकाशात धुराच्या लोटामुळे संपूर्ण परिसर झाकोळला गेला. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. रबी उन्हाळा कांद्याची काढणी सुरू झाल्याने बाजारामध्ये नवीन कांद्यांची आवक टप्प्याटप्प्याने वाढते. नाशिकात फेब्रुवारी अखेरीला आवक सुरू झाली. नवीन कांद्याला प्रति क्विंटल 2100 ते 2200 रुपये दर मिळतोय. देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद लातूर जिल्ह्यातही उमटू लागलेले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांना झालेल्या अमानुष मारहाणीचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट दिसते. धनंजय मुंडेंच्या फोटोला जोडे मारत यावेळेस आंदोलन करण्यात आलेलं आहे.
अरे धान्या मुंड्याचं करायचं काय? खाली मुंडक्यावर पाय. या वाल्याला फाशी, या वाल्याला फाशी, सर्व आरोपींना फाशी.
धाराशिव 4 लघु पाटबंधारे प्रकल्पातील पाणी पिण्यासाठी आरक्षित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. उपलब्ध पाणीसाठ्याचा उपसा होऊ नये आणि पाणीपुरवठा योजना चालाव्या यासाठी जिल्हाधिकारी किरण पुजार यांनी हा निर्णय घेतलेला आहे. नांदेडच्या माहूर परिसरामध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी वाळू माफियांचा पाठलाग केला. यावेळेस तपासामध्ये अधिकाऱ्यांना अवैध वाळू वाहतूक करणारे 3 ट्रॅक्टर आढळून आले. दरम्यान वाळू माफियांनी अधिकाऱ्यांच्या गाडीसमोर दुचाकी लावत त्यांची अडवणूक केली आणि ते ट्रॅक्टरसहित पसार झाले. नांदेडच्या माहूर परिसरामध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी संभाजीनगरच्या घाटनांद्रासह अनेक शेतशिवारांमध्ये शेतकऱ्यांनी सूर्यफुलाची लागवड केलेली आहे. सोयाबीन, भुईमूग या खाद्यतेला पिकापाठोपाठ आता घाटनांद्रा शिवारातील शेतकरी सूर्यफुलाचं उत्पन्न घेण्याकडे वळले. बाजारामध्ये सूर्यफुलाच्या खाद्यतेलास मोठी मागणी असल्याने 5 ते 6 हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर बीडमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. बीडमध्ये यावेळेस कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवण्यात आला. तर सरपंच संतोष देशमुखांच्या क्रूर हत्येचा राज्यभरामध्ये निषेध करण्यात आलेला आहे. बीड, लातूर, पुण्यातही जाळपोळ करण्यात आली आणि बीडमधली दृश्य आपण पाहतोय. बीडमध्ये कडकडीत बंद ठेवण्यात आला, टायर जाळून निषेध करण्यात आला. लातूर आणि पुण्यातही निषेध करण्यात आलेला आहे.